पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी आणि आज आपण चौदावा धडा पाहणार आहोत इंग्रजीचा. पेज नंबर सगळ्यांनी सिक्स्टी वन काढा. होमोफोन्स म्हणजे काय? दुसऱ्या शब्दासारखाच उच्चार असलेले परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळे असलेले इंग्रजी शब्द. काय म्हटलं मी आता? होमोफोन्स म्हणजे काय?
दुसऱ्या शब्दासारखा.
दुसऱ्या शब्दासारखाच उच्चार आहे, सेम टू सेम, पण त्याचं स्पेलिंग कसं आहे? वेगळं. आणि त्याचा अर्थ कसा आहे? अर्थ पण वेगळा आणि स्पेलिंग पण वेगळं. त्याला म्हणायचं होमोफोन्स म्हणा. मग प्रश्न दिलेला इथं, सिलेक्ट the correct. या धड्यावर प्रश्न कशा प्रकारचे असतात ते आता आपण बघणार आहे. Select the correct homophones to complete the sentences. पुढील वाक्य पूर्ण करण्याकरिता योग्य होमोफोन्स निवडा. आणि पहिला आहे त्याच्यातलं, The dot dot of the flowers fill the room. मग आता या डॉट डॉटच्या जागी पर्याय दिलेले आहेत, scent, S E N T, C E N T, S C E N T scent आणि चौथा आहे S A I N T saint. कुठला शब्द करेक्ट येणार आहे? चारही शब्दांचा उच्चार काय आहे? सारखा, सेंट सेंट सेंट, बरोबर का? फक्त स्पेलिंग वेगळं आणि त्याचा अर्थ वेगळा. मग कुठला पर्याय बसेल त्याच्यात? तिसरा, S C E N T scent. सेंटचा उच्चार काय, अर्थ काय होतो रे इंग्रजीमध्ये? सेंट मारतो ना आपण कपड्यावर, असा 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 असा. सेंट म्हणजे काय? सुगंध, सुगंध. मग आपल्या रिकाम्या जागेत the scent of the flowers. Scent of the flowers म्हणजे काय मग? फुलांचा सुगंध. फिल्ड the room म्हणजे फ्लावरसाठी, फुलासाठी सेंट हा शब्द बरोबर बसला, पण सेंटमध्ये पण चार प्रकारचे सेंट होते. पण ज्या शब्दाचं spelling S C E N T आहे त्याचा अर्थ होतो सुगंध. सेंट म्हणजे सुगंध. S E N T scent म्हणजे त्याचा काहीच अर्थ होत नाही. C E N T sent म्हणजे त्याचाही अर्थ होत नाही आणि S A I N T त्याचाही काही अर्थ होत नाही. म्हणजे आपल्याला होमोफोन्स म्हणजे चार समान शब्द उच्चाराचे दिलेत, त्याच्यातला करेक्ट अर्थाचा शब्द शोधून काढायचा आहे. मग तुम्ही आता हे पाठच करून ठेवायचं. सेंटचं स्पेलिंग काय करायचं? सेंटचं स्पेलिंग पाठ करून ठेवायचं. सेंट म्हणजे सुगंध, हे पण लक्षात ठेवायचं. मग कुठल्या सेंटचं स्पेलिंग पाठ करणार?
करेक्ट आहे. समजलं इथपर्यंत? आता दुसरा question. I enjoyed the village dot dot with my friends. बघा, I enjoyed the village with my friends. काय येईल डॉट डॉटच्या जागी? Fair, F A R E का एफ ए आय आर का एफ ई आय आर का एफ I R E?
F A I R.
कारण या चारपैकी F A I R fair, fair म्हणजे जत्रा, जी आपल्या गावात भरते जत्रा, ती जत्रा, तो शब्द या रिकाम्या जागेत योग्य बसतो. म्हणजे काय? I enjoyed the village fair, गावाकडची जत्रा मी एन्जॉय केली विथ my friends म्हणजे काय?
माझ्या मित्रासोबत मित्रांसोबत मी गावाकडची जत्रा
माझ्या एन्जॉय केली.
केली.
मग फेअर म्हणजे जत्रा, हे काय पाहिजे आपलं? पाठ पाहिजे. फेअरचं स्पेलिंग सांगा मग काय?
F A I R.
Fair म्हणजे जत्रा. किती जणांना समजलं हे? शबास. ह्याला म्हणायचं होमोफोन्स या धड्यावरचे प्रश्न. काय म्हणायचं?
या धड्यावरचे प्रश्न.
आणि होमोफोन्स म्हणजे काय?
दुसऱ्या शब्दासारखाच उच्चार असलेले, परंतु स्पेलिंगवर
हा, चार शब्द उच्चाराला समानच, फक्त त्याचं स्पेलिंग वेगळं आणि त्याचा अर्थ वेगळा. तिसरा क्वेश्चन बघा. His answer was dot dot. W R I T E write, R I T E right, R I G H T right आणि आर I H T. काय येईल डॉट डॉटच्या जागी?
I G S T.
Right म्हणजे बरोबर. मग इथं प्रश्न आहे, his answer, त्याचं उत्तर काय बरोबर आहे असं आपण म्हणतो. मग बरोबरसाठी काय कुठल्या अर्थाचा, कुठल्या स्पेलिंगचा शब्द आहे?
Right.
R I G H T. आणि W R I T write म्हणजे काय?
लिहिणे.
लिहिणे. म्हणजे बघा, ते पण राईटच आहे आणि हे पण राईटच आहे. अर्थ काय आहेत? वेगळे वेगळे. उच्चार कसे आहेत? सेम. ह्याला म्हणायचं होमोफोन्स. काय म्हणायचं?
Homophones.
किती जणांना समजलं? ठीक आहे. आता अजून एक आपण सरावासाठी प्रश्न घेऊया. पहिलाच प्रश्न घेऊ आपण ह्याच्यातला, खालच्या ह्याच्यातला, क्वेश्चन फॉर प्रॅक्टिसमधला. वी, एक नंबर बघा. We reached the picnic spot dot dot six in the evening. पहिला आहे बी यू वाय बाय, दुसरा आहे बी वाय ई बाय, तिसरा आहे बी वाय बाय आणि चौथा आहे बी ओ वाय बॉय.
B Y
कशा कशावरून कळलं तुम्हाला? ह्या चारही शब्दांपैकी बी वाय बायच घ्यायचा हे कशावरून कळलं? We reached the picnic spot. आम्ही पिकनिकच्या ठिकाणी पोचलो. By six in the evening, वाजता, संध्याकाळच्या सहा वाजता. घड्याळातली वेळ दाखवण्यासाठी बाय शब्द वापरतात. कुठला? पण कुठला बाय? B Y, bye. म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर. अशा प्रकारचे प्रश्न होमोफोन्स या धड्यावर विचारले जातात. सराव करण्यासाठी, अधिकचा सराव करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांनी पेज नंबर काढा, सिक्स्टी वन आणि सिक्स्टी टू या पानांवर अधिकचे प्रश्न दिलेले आहेत. ते तुम्ही घरी गेल्यावर काय करायचं? वाचायचे, सोडवायचे. न येणारे प्रश्न मला विचारायचे आहेत. आता या धड्यावर कुणाला काय अडचण आहे का? समजलं नाही असं काय आहे का? ठीक आहे.